नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे harshini food and travelling या चॅनलमध्ये स्वागत आहे.
तर आज आपण बघणार आहोत एक दुर्मिळ अशा भाजीची रेसिपी. या भाजीचे नाव आहे भोपूर. पावसाळ्यात विजा चमकल्यावर माळरानावर हे भोपूर उगवतात, त्यामुळे या भाजीला काही लोक आभाळाचे अंडे असे सुद्धा बोलतात, कारण त्यांचा आकार काहीसा अंड्यासारखा असतो. कदाचित तुमच्या भागात याला वेगळं सुद्धा नाव असू शकतं. तुम्ही या भाजीला काय बोलतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही भाजी एक प्रकारे मशरूम प्रजातीमधील आहे. जर तुम्हाला ही भाजी ओळखता येत नसेल तर ही रेसिपी ट्राय करू नका, कारण पावसाळ्यात रानामध्ये असेच दिसणारे इतरही पदार्थ असू शकतात. त्याचप्रमाणे आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा व रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच आमचे पुढचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील.
चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे आहे भोपूर. काही लोक त्याला आभाळाची अंडी सुद्धा म्हणतात. तुमच्या भागात काहीतरी वेगळं पण म्हणत असतील. 3 मिरच्या, छोटा टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, तेल, गरम मसाला, हळद व मीठ.
सर्वप्रथम आपण हे भोपूर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. त्यावर लागलेली ही माती आपण स्वच्छ धुवून घेऊया. दोन्ही भोपूर स्वच्छ धुवून झालेले आहे. त्यावरील जी साल आहे आपण ती काढून घेऊया.
आता याच्या साला काढून झालेले आहे. आपण याचे आता बारीक तुकडे करून घेऊया.
साला काढून झाल्यानंतर हा एक प्रकारे आपल्याला पनीर सारखाच दिसतोय.
सर्व पदार्थ आपले कापून झालेले आहेत. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. शेगडी पेटवून झाल्यावर आपण त्यावर तवा ठेवूया. शेगडीची फ्लेम कमी ठेवून तवा गरम झाल्यावर आपण त्यात तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यावर आपण कांदा टाकून घेऊया. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत त्याला आपण हलवत राहू. कांदा आपला परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण इतर मसाले टाकून घेऊया. हळद, गरम मसाला, मिरची, कढीपत्ता टाकायला विसरलो होतो, टमाटे, यावर धना, यामध्ये आपले भोपूर टाकून झाकून घेऊया. यामध्ये आता आपण मीठ टाकू आणि किंचित पाणी टाकू. यावर आता आपण झाकण देऊया आणि असाच कमी आगीवर आपण 5 मिनिट शिजवून घेऊया.
आता 5 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून पाहूया. आपली भाजी शिजलेली आहे. त्यावर कोथिंबीर टाकून गॅस बंद करून झाकण देऊया. माझी ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.